नमस्कार, मी सायली देशपांडे. संस्कृत भाषेचा संभाषणामध्ये कसा उपयोग होऊ शकतो हे आपण आज बघणार आहोत. उदाहरणार्थ मम परिचयः हा भाग आज आपण कशा पद्धतीने संभाषणाच्या माध्यमातून प्रस्तुत करू शकतो हे आपण बघूया. मम नाम सायली, यालाच मराठी भाषेमध्ये आपल्याला म्हणायचं असेल तर आपण असं म्हणू, माझे नाव सायली आहे. मम नाम सचिन, माझे नाव सचिन आहे. मम हा संस्कृत भाषेतला शब्द माझे मराठी भाषेमध्ये अशा अर्थाने आपल्याला वापरता येतो. अहम म्हणजे मी, आम्रफलम खादामी, आम्रफलम आंबा, खादामी खाणे, खादामी ही क्रिया आहे, क्रियावाचक शब्द तिथे येतो. अहम आम्रफलम खादामी. अहम विद्यालयम गच्छामी, मी विद्यालयात जाते. अहम ग्रामम गच्छामी, मी गावाला जाते. ग्रामम गावाला, गच्छामी जाणे ही क्रिया होते. खादामी ही सुद्धा क्रिया आहे, गच्छामी ही सुद्धा क्रिया आहे. या तीन क्रिया. त्यानंतर जेव्हा तुम्ही समोरच्या व्यक्तीला त्याच्या नावाची पृच्छा करता त्यावेळेला आपण जसं विचारतो की तुमचे नाव काय, हे आपण मराठी भाषेमध्ये विचारतो, तसं संस्कृत भाषेमध्ये पुल्लिंगी अर्थाने भवतः नाम किम हा प्रश्न येतो. भवतः हा पुल्लिंगीसाठी शब्द आपण वापरायचा आहे. भवतः नाम किम असा प्रश्न आपण विचारल्यानंतर आपल्याला उत्तर येऊ शकतं मम नाम मयूर. तो व्यक्ती स्वतःचं नाव सांगतोय म्हणून तिथे तो मम या शब्दाचा उपयोग करेल. मम नाम मयूर. स्त्रीलिंगामध्ये हेच रूप भवत्याः नाम किम या अर्थाने वापरल्या जाईल. भवत्याः हा शब्द तुमचे म्हणजे स्त्रीलिंगासाठी आपल्याला वापरायचा आहे. भवत्याः नाम किम असा प्रश्न विचारला असता आपल्याला उत्तर येऊ शकतं मम नाम कल्याणी, मम नाम नमिता, मम नाम सुधा अशी स्त्रीलिंगी वाचक नावं आपल्या समोर येऊ शकतात. पुढे जेव्हा आपण कुठलीही गोष्ट बघतो त्याच्यासाठी संस्कृत भाषेमध्ये कुठला शब्द आहे? पश्यामी. अहम दूरदर्शनम पश्यामी, मी टीव्ही बघते. सचिनः दूरदर्शनम पश्यती, पश्यती तो बघतो आहे त्याच्यामुळे तिथे पश्यती हे रूप येताना आपल्याला दिसतं. अशीच काही काही रूपं संस्कृत भाषेतली, उदाहरणार्थ खादामी खाणे, पठामी अभ्यास करणे, स्वपिमी झोपणे, धावामी धावणे ही रूप आणि याचबरोबर कर्ता, कर्म, क्रियापद अशाच रूपामध्ये संस्कृत भाषेची रचना सुद्धा दिसून येते. या संस्कृत संभाषणाचा उपयोग कशा कशासाठी होऊ शकतो? तर जर तुम्ही शुद्ध वाणीची अपेक्षा ठेवता आहात किंवा जिथे तुम्हाला शुद्ध वाणीची आवश्यकता आहे अशा ठिकाणी तुम्ही वाणी शुद्धतेसाठी संस्कृत भाषेचं अध्ययन करू शकता. त्याचबरोबर आपल्याकडे वैदिक साहित्याची निर्मिती सुद्धा विपुल प्रमाणात झालेली दिसून येते. संस्कृत भाषेत साहित्य निर्माण झाल्यामुळे बरेचदा भाषेच्या अज्ञानामुळे आपल्याला ते साहित्य सुद्धा वाचता येत नाही आणि वाचता न आल्यामुळे त्यातले अर्थ सुद्धा आपल्याला लावता येत नाही. तर हा जो ही जी आपल्यासमोर असलेली एक अडचण आहे, या अडचणीला आपल्याला दूर करण्यासाठी संस्कृत संभाषणाचा, संस्कृत भाषेच्या अध्ययनाचा उपयोग होऊ शकतो. शिक्षक म्हणून तुम्ही शाळेमध्ये शिकवत असाल तर तुमच्या विद्यार्थ्यांना सुद्धा संभाषणाच्या माध्यमातून या भाषेची भीती मनातनं काढून या भाषेबद्दल एक प्रेम आणि जी आपली देववाणी आहे अशा संस्कृत भाषेचं अध्ययन करण्यास तुम्ही त्यांना प्रवृत्त करू शकता. त्याचबरोबर जर आवाजाच्या क्षेत्रात तुम्ही काम करत असाल, उदाहरणार्थ निवेदन करत असाल, सूत्रसंचालन करत असाल, कोणाची मुलाखत घ्यायची असेल किंवा तुम्ही व्याख्यान वगैरे देत असाल तर अशा ठिकाणी सुद्धा काही संस्कृत सुभाषितांचा उपयोग तुम्ही केला आणि त्याचं अध्ययन जर तुम्ही केलं तर तुमच्या वाचनात, विचारात आणि तुमच्या कृतीमध्ये सुद्धा एक सुसंबद्धता दिसून येते. या सगळ्या गोष्टींसाठी आपण संस्कृत संभाषण निश्चितपणे शिकायलाच हवे.